Yeola शहरात पतंग उत्सवाची मोठी धूम असते. याकरता शहरात विविध ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त विविध आकाराच्या व प्रकाराच्या पतंग नेहमीच पतंग कारागीर तयार करत असतात. गेल्या पंधरा वर्षापासून पतंग व्यवसाय करणाऱ्या येवल्यातील राहुल भावसार व शिल्पा भावसार या पतंग कारागिरांनी अयोध्येच्या श्रीराम मंदिराची पतंग तयार केली आहे. यावेळी देशासह राज्याचे विविध नेते मंडळी देखील यावेळी पतंगावर झळकत असून ओबीसी नेते छगन भुजबळ तसेच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या देखील पतंग बाजारात यंदा दाखल झाल्याचे चित्र दिसत आहे. याबाबत अधिक माहिती दिली आहे पतंग विक्रेत्यांनी.
शिल्पा राहुल भावसार, येवला. आमचे मानसी पतंग स्टॉल चे दुकान आहे येवला येथे. आम्ही दरवेळेस नवीन नवीन पतंगीवर नवनवीन डिझाईन तयार करण्याची संकल्पना असते आमची. मागच्या वर्षी आम्ही पैठणीच्या पदरावर जे मोर राहतात ते मोर आम्ही पतंगीवर रेखाटले होते. यावर्षी आपल्या आपल्या देशाचे लोकप्रिय नेते व तसेच आता सध्या राम मंदिर तयार झाले आहे आपले, तर त्या राम मंदिर मंदिराचे चित्रसुद्धा आम्ही पतंगीवर रेखाटले आहे.
नमस्कार, जय श्रीराम. येवल्या शहराचे जुने एकदम पारंपरिक परंपरा असलेले पतंग महोत्सव तीन दिवस चालणाऱ्या येवले शहरात, तर आमचा मानसी पतंग स्टॉल आम्ही दरवर्षी नवीन नवीन एक संकल्पना करत असतो. पहिल्या वर्षी कोल्हापूरचा दुष्काळ, दुसऱ्या वर्षी पैठणी आणि ह्या वर्षी तिसरा असा विषय आहे की प्रभू श्रीरामचंद्रांचे मंदिर अयोध्या येथे श्रीराम भगवान स्थापन होणार आहे, तर त्यांच्यासाठी आपण एक असे एक म हे एक बनवलं आहे पतंग. त्याच्यानंतर आपले येवला शहराचे आमचे र राजे रघुजी बाबा संस्थापक त्यांचा पण बनवला आहे. परत अठराशे सत्तावन्नच्या लढ्याचे सर सेनापती तात्या टोपे तात्या टोपे यांचे पण एक बनवलं आहे. आणि आमचे येवले शहरांचे सर्व सर्व युवक सर्वांना हसमुख करणारे आमचे प्रभाकरजी झळके सर यांचं पण एक बनवलं आहे आम्ही. परत आणखीन एक विषय म मराठा आणि ओ बी सी जो विषय चालला आहे त्याच्यावर पण आम्ही बनवला आहे. परत लोकप्रिय जे मुख्य म्हणजे मुख्यमंत्री, परत युवा नेते असे जे आहे सर्व त्यांचे पण आम्ही बनवले आहेत.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.